नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 13 नोव्हेंबर 2025 चे ताजे बाजारभाव पाहूया. बाजार समिती कोल्हापूर. जाती प्रत उपलब्ध नाही. आजची एकूण आवक 3669 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. दुसरी बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. जाती प्रत उपलब्ध नाही. आजची एकूण आवक 9868 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. तिसरी बाजार समिती सोलापूर. जाती प्रत लाल. आजची एकूण आवक 13,903 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. चौथी बाजार समिती नाशिक. जाती प्रत उन्हाळी. आजची एकूण आवक 1756 क्विंटल. किमान दर 350 रुपये, कमाल दर 1611 रुपये, सर्वसाधारण दर 1275 रुपये. पाचवी बाजार समिती पुणे. जाती प्रत लोकल. आजची एकूण आवक 10,191 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. हे होते आजचे ताजे बाजारभाव. उद्या पुन्हा भेटू नवीन दरांसह. तोपर्यंत पाहत रहा शेतकरी brand MH13 YouTube channel. धन्यवाद.